इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक सराव पेपर उत्तरासह गुण चाळीस वेळ दोन तास. विद्यार्थी मित्रांनो, हा मराठी माध्यमाचा विज्ञान एकचा पेपर आपल्याला दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सराव पेपर इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतची उत्तरं आपल्याला पुढे दिलेली आहेत, ती सुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप काळजीपूर्वक समजून घ्या आणि अशा प्रकारे पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली उत्तरपत्रिका काळजीपूर्वक पहा. हा मराठी माध्यमाचा इयत्ता दहावीचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकचा हा पेपर आहे. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं काळजीपूर्वक पहा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.